नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाकडनं ही भरती प्रक्रिया राबवली दोन हजार तेवीस मध्ये. तिचे निकाल आणि तिचे सगळे निकाल तुमच्या समोर आहेतच, पण या एक्झामचा फॉर्म भरताना ज्या पद्धतीने इथे फी आकारली गेली, प्रत्येक एक्झामसाठी सेपरेट सेपरेट फी मागवली गेली होती. विद्यार्थी याच्यावरती आक्षेप पण घेतले होते, ignite academy सुद्धा आक्षेप घेतले होते की प्रत्येक एक्झामसाठी सेपरेट सेपरेट का तुम्ही पैसे मागवताय. या या विभागाच्या अंतर्गत जेवढ्या एक्झामसाठी एकच फी ठेवायला हवी होती, पण त्यावेळेस त्यांनी काय ते ऐकलं नाही, त्या मनस्थितीत नव्हते आणि त्या कंपनीने T C S I B P एसने प्रत्येकी प्रत्येक विद्यार्थ्याकडनं हजार हजार रुपये घेतले होते. मग आता त्यानंतर मात्र एक्झामचा फॉर्म तर सेपरेट भरला, पण एक्झाम मात्र त्याने एकत्रित घेतल्या. हा कुठला न्याय आहे? मग त्याच्या अगेन्स्ट या सहकार विभागाने एक परिपत्रक मागे पण काढलं होतं आणि परत एकदा हे परिपत्रक काढलेलं आहे. मागे पण त्यांनी सांगितलं होतं की तुमची जी फीस तुम्ही अवांतर भरलेली असेल ती फी आम्ही रिफंड करणार आहोत. त्याचप्रमाणे परत एकदा परिपत्रक काढून तुम्हाला काही डेट म्हणजे अजून वाढवून दिलेली आहे. सो तुम्ही जर सहकार विभागाचा फॉर्म भरला असेल, तुम्हाला आठवतं की नाही माहित नाही मला, पण नीट आठवा, तुम्ही जर भरला असेल फॉर्म तर तुम्हाला ती जी रक्कम जी काय असेल ती परत मिळणार आहे. त्यासाठी मात्र त्यांनी डेट दिली, त्या डेटच्या अगोदर त्या मेल I डीवरती विशिष्ट स्वरूपामध्ये तुम्हाला डिटेल्स पाठवायचं आहे, तुमच्या अकाउंटवरती डायरेक्टली ते अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे. सो एकदा नीट हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत सुद्धा ही बातमी पोहोचवा आणि त्यांचे पैसे रिफंड करून घ्या. बघा, सहकार विभागाकडनं ही माहिती आहे, सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाकडनं ही माहिती आहे. ही आलेली आहे अकरा जुलैची ही नोटिफिकेशन आहे. तुम्हाला मी डेट पण दाखवतो, जस्ट मिनिट. हा, यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, सहकार विभागातील गट क संवर्गातील जी पदभरती भरली होती सहा सात दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली जाहिरात होती. बघा, जुलै म्हणजे दोन हजार तेवीस, आता झाला जवळपास एक वर्ष कंप्लीट झाला याला. विहित मुदतीत अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची टी सी एस, आता ही एक्झाम घेतली टी सी एसनी, या कंपनीमार्फत चौदा आठ दोन हजार तेवीस व सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. ओके, म्हणजे ऑगस्टमध्ये एक्झाम झाली होती. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या पदासाठी बघा त्यांनी माहिती काय दिली आहे, सहकारी अधिकारी श्रेणी वन, सहकारी अधिकारी श्रेणी टू या पदांसाठी स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र परीक्षा शुल्क, काय अर्ज पण स्वतंत्र, परीक्षा शुल्क सुद्धा स्वतंत्र उमेदवारांनी भरणा केलेली आहे. तथापि सदर दोन्ही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा टी सी एस ने घेतलेली, हे महत्वाचं. परीक्षा एकच घेतली आणि फॉर्म तर दोन, हा आम्ही समजू शकलो असतो की तुम्ही एक्झाम पण वेगवेगळी घेणार असाल तर ठीक आहे, पण एक्झाम मात्र एकच घेतली म्हणून कंपनी मार्फत आयोजित करण्यात आली होती. हाही झाला, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा काय, तसेच उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, टंकलेखक ह्या तिघांसाठी या पदांसाठी स्वतंत्र अर्ज, स्वतंत्र परीक्षा शुल्क उमेदवारांनी भरणा केला होता, पण तीनही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा टी सी एस ने घेतली. इथे सुद्धा तोच गोंधळ आहे. मग त्यांनी सांगितलंय आयोजित करण्यात आली होती सदर पदांसाठी स्वतंत्रपणे अर्ज परीक्षा शुल्क दुबार तिबार अदा केलेल्या उमेदवारांचे, म्हणजे दोनदा तीनदा तुम्ही काय केलंय, फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्यांनी इथे एक फॉर्म भरला, इथे एक फॉर्म भरला, इथे एक भरला असेल, इथे एक भरला असेल, इथे एक, पाच वेळेस पैसे भरले.
एखाद्या विद्यार्थ्याने एक दोन तीन तीन वेळेस फॉर्म भरले, तीन वेळेस फीस भरली, मग त्यासाठी काय केलंय, शुल्क परत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार ज्या उमेदवारांनी सदर पदांसाठी एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा शुल्क भरणा केली आहे अशा उमेदवारांची यादी सहकार आयुक्त कार्यालयाच्या सहकार आयुक्त dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईटला जायचे. कोणती वेबसाईट मी परत सांगतो, वेबसाईट काय, सहकार आयुक्त dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटला जायचं. त्या वेबसाईटवरती तुम्हाला ह्या यादी दिसेल आणि ह्या यादीमध्ये त्यांनी नावं टाकलेली आहेत एकापेक्षा जास्त शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांचे. मग ज्यांची नावं त्या यादीमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, लगेच लगेच काय करायचंय, तुम्हाला यांच्याकडे डिटेल्स पाठवायचंय तुमचं बँकेचं. मग हे डिटेल्स पाठवताना काय पाठवायचंय थोडक्यात समजून घेऊया. बघा त्यांनी पुढे काय सांगितलंय यामध्ये, ज्यांनी हे एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहे, फी भरली, त्यांची लिस्टमध्ये नाव आहे, त्यांना काय करायचंय, खालील नमुन्यामध्ये बघा अचूक माहिती पाठवायची. कुठे पाठवायची आहे बघा, त्यांनी सांगितलंय बँक तपशिलाची अचूक माहिती त्यात कुठे पाठवायची, मेल आयडी कोणता आहे, D J R Pune D J R Pune dot recruitment दोन हजार तेवीस ॲट जीमेल डॉट कॉम हा मेल आयडी सगळ्यांनी नोट करा, लिहून ठेवा. ह्या मेल आयडी वरती पाठवायचा आहे, ईमेल पाठवायचा आहे, बरोबर आहे. एकोणावीस चार दोन हजार चोवीस व तदनंतर वीस पंचवीस दोन हजार वीस पाच दोन हजार चोवीस. बघा मे मध्ये पण तुम्हाला ही त्यांनी ही प्रोसेस राबवायला लावली होती, पण तरी पण यांनी वाढून दिली तारीख. आता काय वाढून दिली आहे बघा, ती डेट तुम्हाला दिली पंचवीस सात दोन हजार सत्तावीस पर्यंत डेट वाढून दिली, म्हणजे आता पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला ही वेळ आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे पुष्कळ वेळ तुम्हाला दिलेला आहे. सो या दिनांकापर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, या दिनांकापर्यंत ह्या वेबसाईटला हे पाठवायचं. काय पाठवायचं आहे, ॲप्लिकंट बँक डिटेल्स. काय पाठवायचं आहे, तुमचं ॲप्लिकंट, तुमचं नाव टाकायचं पहिल्या कॉलममध्ये. ॲप्लिकंट नंबर तुम्हाला तुम्ही जो अप्ली अप्लाय केलं होतं ना बघा त्या वेबसाईट तुम्ही, मी तुम्हाला आता जे सांगितलंय इथे जर गेलात ना तुम्ही सगळं डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. किंवा तुमच्याकडे प्रिंट आउट असेल, तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी असेल त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. नाहीच तर ह्या वेबसाईटला गेलात तुम्ही तर ह्या वेबसाईट तुमचं नाव जर असेल तर तिथे सुद्धा डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्यानंतर ॲप्लिकंट नंबर झाला, ॲप्लिकंट ॲड्रेस, तुमचा ॲड्रेस, बँकेचं नाव टाकायचंय, बँकची ब्रांच, फॉर एक्झाम्पल मी टाकलंय कोटक महिंद्रा बँक आहे, कोटक महिंद्रा ब्रांच कुठली, फॉर एक्झाम्पल पंचवटी आहे, नाशिकमधली पंचवटी ब्रांच आहे. अकाउंट नंबर तुमचा टाकायचा आहे आणि I F C code टाकायचा आहे. हे तर सगळ्यांकडे असेलच, नसेल तर तुम्ही गुगल जरी केलं तुमची बँक कुठली आहे काय तर ते तुम्हाला मिळून जाणार आहे. लक्षात घ्या, पासबुक असेल वगैरे असेल त्याच्यावर सगळं मिळतं. आणि तुम्हाला खाली सगळं झालं की ॲप्लिकंट तुमचं नाव टाकायचं आहे आणि तुमचे सिग्नेचर करायचे आणि हे तुम्हाला हे तुम्हाला काय पाठवायचं, मेल करायचा, याचा फोटो काढायचा, अटॅच करायचा आहे, मेल पाठवायचा. किंवा मेलवरतीच तुम्ही सगळं टाकलं, मेलमध्येच टाकलं, पहिलं ॲप्लिकंट नाव काय, ॲप्लिकंट नंबर, पण सेपरेट शक्यतो काय करा, हे सगळं असा फॉर्मॅट बनवा, एक्सेलला बनवा, त्यात माहिती भरा, तो स्क्रीनशॉट काढा किंवा त्याची कट कट करा आणि ते इथे अटॅच करा. समजतंय? अटॅच करून पाठवा किंवा सेपरेट मेलमध्ये पाठवलं तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. कुठे पाठवायचं आहे परत एकदा मी तुम्हाला सांगतो, हा D G R Pune recruitment दोन हजार तेवीस ॲट जीमेल डॉट कॉम यावर पाठवायचा आहे. इथे सेपरेट तुम्हाला मी दिलं बघा, हा मेल I D note करा सगळ्यांनी, ह्या मेल I डीवरती पाठवायचा आहे. एकदाच पाठवा, डबल डबल पाठवू नका. आणि काळजी घ्या, पाठवताना मेल I D बरोबर टाकलाय का आणि माहिती व्यवस्थित भरली का, खाली ॲप्लिकेंट नेम आणि सिग्नेचर केलेला आहे का, तुमची फी परत मिळेल. काही अडचण वाटली तर ignite academy ची टीम नेहमी तुमच्या बरोबर आहे. बघा, असे आम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टी जसं की गव्हर्नमेंटची स्कीम, योजना याची पण माहिती आम्ही तुम्हाला देत असतो, ज्याच्यातनं विद्यार्थ्यांचाच फायदा आहे. सो याचा सुद्धा फायदा, तुम्ही जर अवांतर फी भरली असेल तर परत मिळेल. मला माहिती आहे काही गरीब होतकरू विद्यार्थी त्यांना हजार दोन हजार रुपये सुद्धा फार मुश्किलने मिळतात आणि या एक्झाममध्ये मागच्या वर्षात खूप फीस त्यांची गेलेली आहे. सो भविष्यात तुम्हाला कदाचित पुढचा एक महिना सुद्धा, महिन्यासाठी सुद्धा जो खर्च तुमचा असतो एक हजारापर्यंत, तो इथून तुम्हाला रिटर्न मिळत असेल तर नक्कीच तुम्ही करा, तुमच्या मित्रांना कळवा. काही शंका असेल ह्या नंबरला नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडता लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, कारण सगळी माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक पण पोहोचवा, ज्यांनी पण अवांतर फी भरली असेल त्यांना पण फी परत मिळण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.